नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, अगा अभ्यास योगू म्हणिजे तो हा एकू जाणीजे, येणे काही न निपजे ऐसे नाही. ज्ञानेश्वरीतील अध्याय 12, ओवी क्रमांक 110. आपली बुद्धी आणि आपलं मन या दोघांनाही परमेश्वराचा छंद लावून दिला तर भक्त हा देवरूप होऊन जातो, हे तर खरंच आहे. पण सर्व वासनांचा त्याग करून स्वतःला परमेश्वर स्वरूपात विलीन करून टाकणं हे ज्याला जमणार नाही त्यासाठी भगवंतांनी दुसरा एक उपाय सुचवला आहे. भगवंत म्हणतात, धनंजया, एखाद्या साधकाला माझ्या ठिकाणी आपलं चित्त स्थिर करता आलं नाही तर त्याच्यासाठी दुसरा एक मार्ग आहे. अशा साधकांनी निदानपक्षी एक गोष्ट करावी. दिवसाच्या 8 प्रहरातून एक क्षण तरी त्यानं माझ्यासाठी राखून ठेवावा. मग होईल काय की जो जो त्या क्षणापुरतं त्याच्या मनाला माझं सुख समजू लागेल तो तो त्याला विषयभोगाचा वीट येत जाईल. असं बघ की हिवाळा सुरू झाल्यावर नदीचं पाणी आटू लागतं. एकदा पौर्णिमा होऊन गेली की पुढं दिवसेंदिवस चंद्राचं बिंब एकेका कलेनं लहान होत जातं. अवसेच्या रात्री तर चंद्रबिंब अगदी दिसेनासं होतं. भक्ताच्या मनाची अशीच अवस्था होत जाते. भोगापासून त्याचं मन हळूहळू दूर जातं. ते मन माझ्याशी समरस होत असतं. बघता बघता ते माझ्याच जातीचं होऊन जातं. भक्त मद्रूप होतो. अर्जुना, अभ्यास योग म्हणतात तो हाच. या योगानं काय साधत नाही? त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट सहज प्राप्त होते. आकाशातला विहार, वाघाशी किंवा सर्पाशी क्रीडा किंवा विषप्राशन अशा असाध्य गोष्टीही अभ्यासानंच साध्य होतात. अभ्यासयोगाचा महिमा स्पष्ट करण्यासाठीच ही उदाहरणं इथं आलेली आहेत.